नमस्कार, तुम्ही पाहत आहात आरोग्यदूत न्यूज. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेध म्हणून पाचोरा हिंदू सकल समाजाच्या वतीने 100% बंदला प्रतिसाद. धार्मिकतेच्या नावाखाली हिंसाचार उफाळून आला असून तिथल्या हिंदूच्या सुरक्षिततेला खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झाला. यावर तात्काळ भारत सरकारने माध्यमातून ठोस उपाययोजना करून तिथल्या हिंदूंना सुरक्षित जागेत स्थलांतरित करण्यात यावे. तसेच तिथल्या हिंदू महिला व मुलींचं रक्षण करण्यासाठी देखील भारत सरकारने पाऊल उचलून या सर्व परिस्थितीवर ठोस भूमिका घेऊन हा प्रकार लवकरात लवकर कसा शांत होईल व जिहादी वृत्तीच्या इस्लामिक संघटनावर कारवाई करता येईल याचा देखील विचार करणे आवश्यक आहे. कारण बांगलादेश हा भारताचा अविभाज्य घटक होता, परंतु 1947 रोजी झालेल्या फाळणीत तो वेगळा आणि तेव्हा तो इस्लामिक देश म्हणून उदयाला आला. परंतु असे जरी असेल तरी सर्व परिस्थितीमध्ये तिथला हिंदू ठामपणे उभा राहिला आणि जातीचे तसेच धर्माच्या नावाखाली जे प्रकार अत्याचार सुरू असून तिथे थांबवणे गरजेचं आहे, तरी यावर तात्काळ उपाययोजना करावी ही सकल हिंदू समाजातर्फे मागणी आहे. पाचोरा येथे बांगलादेशातील हिंदू अल्पसंख्याक बांधवावर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ जळगाव जिल्हा बंद करण्याचे आवाहन हिंदू सकल समाज यांनी आज दिनांक 16 रोजी सकाळी 8 वाजेपासून पाचोरा शहरातील व्यापारी व सर्व धार्मिक बांधवांनी बंदला उत्तम प्रतिसाद दिला. या बंदमध्ये सर्व छोटे मोठे व्यापारी सहित भाजीपाला मार्केट, हॉटेल, सर्व प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवण्यात आले. या बंदला सर्व धर्मीय समाजाने आपले व्यापार स्वयंस्फूर्तीने बंद ठेवले.
Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram, Ram Ram Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Shri Ram Jai Ram Jai Jai.
यावेळी पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी विशेष दंगा पथक, होमगार्ड सहित चोख बंदोबस्त ठेवले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.